महाराष्ट्रामध्ये सध्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली, त्यामुळे लोकांना प्यायला पाणी मिळत नाहीये. मग जनावरांना कसं जगवायचं असा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे उभा ठाकलाय. जनावरांना प्यायला पाणी देता येत नाही आणि चारा देखील मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांनी जीवाला जीव देणारी जनावरं आता विक्रीला काढलेली आहे. म्हणूनच जनावरांच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांची गर्दी वाढली आहे. याचा आढावा घेणारा लोकशाही मराठीचा हा खास रिपोर्ट आहे, आपण पाहूयात. पाणी नाही, चारा नाही, जनावरांची लाहीलाही. शेतकऱ्यांनी जनावरं काढली विक्रीला. जनावरांच्या बाजारात शेतकऱ्यांची गर्दी. ही जनावरं वाट पाहतायत चाऱ्याची, कधी एकदा दावणीत चारा येतोय आणि आपलं पोट भरतंय असं या जनावरांना झालंय. कारण एकीकडे पाण्याची टंचाई आणि त्यामुळे खायला चारा नाही, अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जनावरं विक्रीला काढली आहेत.
पाणी नाही, चारा नाही, कुठं किती लांब नेलं तर चारा पाणी दिसत नाही, मग न्यायचं कुठं? कारण की लहानचं मोठं आम्ही हे जनावरं केलेले आहेत. कार जीवापार त्यांना असं जीवाचं प हे करून सर त्यांना आम्ही उन्हात तानात फिरतो की पाण्यासाठी, पाणी नाही. त्याच्यामुळं आम्ही आता हे निर्णय घेतला की आम्ही विकायचा निर्णय घेतलेला आहे समजायचं.
विहिरीचे पाणी आटल्यामुळं बैल आणण्याचा टाइम आलाय. बेभाव बैल विकण्याचा टाइम आज पाणी संपले म्हणून इकली. बैल एका लाखाला इकायचे, नव्वदला इकली.
पाणी नाही, चारा नाही, त्यामुळे जनावरं जगवायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. म्हणूनच जीवाला जीव देणाऱ्या जनावरांना शेतकऱ्यांनी विक्रीला काढली आहे.
काय काय ठिकाणी आहे, पण काय काय ठिकाणी पाणीच नाही तर काय करतात? त्याच्यामुळं ते बैल जे आता विकणारे झाले आणि त्याच्यात पुन्हा चारा चुरा नाही त्या पाण्यामुळं, गा- काही नसल्यामुळं त्याच्यामुळं ते विकणारच ना ते.
जनावराला काय खाऊ घालावा हा प्रश्न पडलेला आहे. सध्या आमच्या वसमत तालुक्यामध्ये एकही छावणी नाही. आम्हाला छावणी तयार करून द्यावी व अ, अ, घरगुती जे बोरवेल आहे ते सध्या कोरडे ठाक पडलेले आहेत.
लोकांना प्यायला पाणी मिळेना, त्यात शेतीलाही पाणी मिळत नाहीये. मग जनावरांना प्यायला पाणी आणि खायला चारा मिळणार का असा मोठा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे उभा ठाकलाय. त्यातच प्रशासनाकडून अद्याप मदतीची कोणतीही ठोस पावलं उचलली गेली नाहीयेत. म्हणूनच आता सरकारनं तातडीनं उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. गजानन वाणी, Lokshahi Marathi, हिंगोली.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.